महाराष्ट्र राज्य प्रादेशिक पर्यटन विकास महामंडळ आयोजित पहिला MTDC Aquafest हा 2 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबर दरम्यान जळगाव शहरातील मेहरुण तलाव येथील गणेश घाट येथे होत आहे. यात नागरिकांना boat safari, superfast jet ski ride, sailing, boat flying fish राईडचा अनुभव घेता येईल. महाराष्ट्रातील पहिला 3 दिवसीय ॲक्वाफेस्ट जलपर्यटन महोत्सवाचे जळगावमध्ये मेहरुण तलावात राज्याचे पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. याप्रसंगी खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार संजय सावकारे, पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक मनोजकुमार सूर्यवंशी, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महापालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, MTDCचे महाव्यवस्थापक चंद्रशेखर जयस्वाल, प्रादेशिक महाव्यवस्थापक जगदीश चव्हाण यांच्यासह अनेक अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यात आणि जिल्ह्याला लागून देशविदेशातील पर्यटकांना आकर्षित करणारे अनेक पर्यटन स्थळे आहेत. जळगाव जिल्ह्यातील पर्यटन स्थळ हे विकसित केले जात असून आज पाण्यातील बोटींचा हा साहसी खेळ अनुभवल्यानंतर मेहरुण तलावात जलपर्यटन प्रकल्प कायमस्वरूपी राबविणार असून त्यासाठी 15 कोटी रुपये देण्याचे निश्चित केले असून प्रशासकीय पातळीवर तांत्रिक बाबी लवकर पूर्ण करून येथे जलपर्यटन सुरू केले जाईल, अशी घोषणा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केली. तसेच 20 कोटी रुपयाचा निधी मेहरुण तलावाच्या चौपाटीसाठी मंजूर करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. फक्त जळगावकरांसाठीच नव्हे तर बाहेर जिल्ह्यातील पर्यटकांसाठीही हे आकर्षण ठरेल, असा विश्वास गिरीश महाजन यांनी व्यक्त केला. यावेळी पर्यटन मंत्री यांनी स्पीड बोट चालवून थरारक अनुभव घेतला. ॲक्वाफेस्ट पर्यटन महोत्सवाची फीत कापून पहिल्यांदा बोटीतून खासदार, आमदार यांच्यासह जलपर्यटनाचा आनंद घेतला. स्टेअरिंग हातात घेऊन या स्पीडबोटचा थरार अनुभवला. मेहरुण तलावाला तीन फेऱ्या मारून स्वतः बरोबर बघणाऱ्यांना देखील आनंद पर्यटन मंत्री यांनी करून दिला. MTDC तर्फे ॲक्वाफेस्ट महाराष्ट्रातील पहिला जलपर्यटन महोत्सव मेहरुण तलाव येथे सुरुवात झाली. तलावात झाले प्रात्यक्षिक. मेहरुण तलाव येथे कायमस्वरूपी जलपर्यटन व्यवस्था व्हावी यासाठी नामदार गिरीश महाजन प्रयत्न करणार आहे. तसेच मेहरुण तलावाच्या सुशोभीकरणासाठी 20 कोटी रुपये देण्याची घोषणा देखील त्यांनी केली. पर्यटन मंत्र्यांनी स्वतः स्पीड बोट चालवून थरारक अनुभव घेतला. जळगाव पर्यटन हा आता उद्योगाचे रूप घेत आहे. राज्यात पर्यटन विकास महामंडळाकडून अनेक मोठे प्रकल्प राज्यात सुरू आहे. त्यातीलच एक भाग म्हणून जळगाव शहरातील मेहलून तलावात जलक्रीडा पर्यटनाच्या विकासासाठी 15 कोटी रुपये देणार असून त्यासाठी लागणाऱ्या तांत्रिक बाबीला लगेच सुरुवात करावी, अशी घोषणा राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केली. महाराष्ट्रातील पहिला
हे अत्यंत रोमांचक पद्धतीने स्वतः या राईड करीत आहेत आणि माननीय भाऊ यांचं लौकिक आहे तर माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन कुठल्याही कार्यक्रमाला, उद्घाटनाला गेले तर जे करतात ते रीतसर करतात, स्वतः करतात. महाराष्ट्राचं एक धाडसी जाबाज असं व्यक्तिमत्व म्हणजे माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन.
या कार्यक्रमाच्या बाबतीत उत्सुकता आहे आणि कार्यक्रम लवकर संपन्न होण्याच्या दृष्टीनं मी सगळ्यांना विनंती करतो की आपण तातडीने या ठिकाणी लेकवरून, या गणेश घाटावरून या ठिकाणी यायचं आहे आणि व्यासपीठावर बसायचं आहे.
हटवण्याव्यतिरिक्त याचा कुठलाच उपयोग या ठिकाणी होत नाही.
मेहरुण तलावाला आधीही 20 कोटी रुपये आम्ही दिलेले आहेत. आपण त्या बाजूला जर बघितलं, आम्ही ते चौपाटी तयार करतोय, त्याचं टेंडर झालेलं आहे. त्या कामाला लगेच 2-4-5 दिवसामध्ये सुरुवात होईल, टेंडरही झालेलं आहे. म्हणजे 20 कोटी रुपयाचा खर्च करून आम्ही इथे चौपाटी करतोय. इथे 15 कोटी रुपये खर्च करून जवळपास आम्ही इथे जेट्टी बांधणार आहोत, सगळ्या बोट देणार आहोत, स्पीड बोट देणार आहोत, जेणेकरून जळगावकरांना फिरण्यासाठी संध्याकाळी सकाळी अतिशय सुंदर अशी जागा ही आम्ही या ठिकाणी आता तयार करणार आहोत.
हो, या मेहरुण तलावाचं जर पाहिलं आपण स्टोरेजला, पाणी स्टोरेजला अजून खूप मोठा स्कोप आहे. मात्र जो आउटलेट आहे त्याचा तो अतिशय लहान आहे. ते जर पाणी वाढ तिथे जर अजून वाढ केली तर मला असं वाटतं डबलचं पाणी या ठिकाणी राहू शकेल.
निश्चित तोही विचार आम्ही त्या ठिकाणी करू. या संदर्भात विचार केलेला, पण या संदर्भात अधिकाऱ्यांशी बोलून त्या संदर्भात सुद्धा आम्ही निश्चित विचार या ठिकाणी करू. परंतु 12 महिने या ठिकाणी जलपर्यटन चाललं पाहिजे अशा मताचं मी या ठिकाणी. आणि जळगावकरांसाठी मला वाटतं अतिशय विरंगुळ्यासाठी, फिरण्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा मेहरुणशिवाय मला वाटतं दुसरी कुठली असू शकत नाही. आणि म्हणून आम्ही मेहरुणच्या काठाशी आता चौपाटी उभी करतोय. 20 कोटी रुपये त्या ठिकाणी टेंडर दिलेला आहे. आता पुन्हा 15 कोटी या ठिकाणी दोन या ठिकाणी जलपर्यटन आम्ही या ठिकाणी सुरू करतो आहोत.